नमस्कार, Savistar Boluyaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, लवकरच पाकिस्तानचे चार तुकडे होणार आहेत. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे. पाकिस्तानमध्ये सध्या गृहयुद्ध सुरू आहे. अंतर्गत यादवीनं पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ सध्या चिंतेत आहेत. मात्र त्याआधी पाकिस्तानमधल्या सिंध प्रांतातल्या मोरो शहराची ही दृश्य पहा. या दृश्यांमध्ये तुम्हाला दिसतंय की एक माणूस बंदूक घेऊन सर्वत्र गोळीबार करतोय. इतकंच काय तर भर रस्त्यावरती उभ्या असणाऱ्या गाड्या सुद्धा सिंध प्रांतातल्या आंदोलकांकडून जाळल्या जात आहेत. त्याही पुढे जाऊन सिंध प्रांतातल्या गृहमंत्र्यांचा अर्थात जियाउल हसन लंजर यांचा बंगलाच तिथल्या संतप्त नागरिकांनी पेटवून दिलाय. मात्र ही जाळपोळ करण्यामागचं नेमकं कारण काय आहे? पाकिस्तानच्या केंद्र सरकारचं कोणतं धोरण सिंध प्रांतातल्या नागरिकांना पटलेलं नाहीये? पाकिस्तानचे चार तुकडे कसे होणार आहेत? या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भारत पाक संघर्ष सुरू झाला. या संघर्षात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला जोरदार प्रतिउत्तर देण्यात आलं. पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी तळांना भारतानं लक्ष्य केलं आणि बेचिराख करून टाकलं. मात्र ऑपरेशन सिंदूर होण्याआधीच भारतानं पाकिस्तानवरती वेगवेगळ्या स्ट्राईक केल्या. मग त्यामध्ये हवाई स्ट्राईकही होती. मात्र त्यात सगळ्यात महत्वाची ठरली ती जल स्ट्राईक, अर्थात सिंधू जल कराराला दिलेली स्थगिती. याच सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यामुळे सिंध प्रांतातल्या कृषी क्षेत्राला त्याचा सर्वाधिक फटका बसला आणि त्यामुळे सिंध प्रांतातल्या शेतकऱ्यांमध्ये पाकिस्तान सरकारविषयी नाराजी निर्माण झाली. मात्र हे एकीकडे घडत असताना पाकिस्तान केंद्र सरकारचा त्याआधी म्हणजेच भारत पाक संघर्षाच्या आधी निर्माण केलेला किंवा निर्मिती होणारा एक प्रकल्प सिंध प्रांतातल्या नागरिकांना खटकला होता. तो प्रकल्प आणि त्याच प्रकल्पामुळे सिंध प्रांतात पुढे जाऊन खऱ्या अर्थानं वाद सुरू झाला, आंदोलनं सुरू झाली. तो प्रकल्प नेमका काय होता ते आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पाकिस्तान सरकार सिंधू नदीवरील चोलिस्तान नहर परियोजना नावाने एक प्रकल्प तयार करतोय. हा प्रकल्प दोन हजार पंचवीस जानेवारीला सुरू करण्यात आलाय आणि त्यानंतर लगेचच या प्रकल्पाला विरोध सुरू झालाय. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सिंध प्रांतात सातत्यानं या प्रकल्पाला विरोध केला जातोय. हा चोलिस्तान प्रकल्प म्हणजेच कालव्यांचा प्रकल्प आहे. या सिंधू नदीवरती सहा कालवे उभारण्यात येणार आहेत आणि ह्याच प्रकल्पाला सिंध प्रांतातल्या नागरिकांकडून वारंवार विरोध केला जातोय.
एकशे शहात्तर किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प आणि त्याला सिंध प्रांतातले नागरिक का विरोध करतायत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मात्र जर हा प्रकल्प आपण बघितला तर पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान या तीन ठिकाणांवरून कालव्यांची निर्मिती केली जाणार आहे. कालव्यातून सिंधू नदीतील सिंधकडे जाणारं पाणी पंजाबकडे वळवण्यात येणार आहे आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं सिंध प्रांतातल्या नागरिकांकडून या प्रकल्पाला विरोध केला जातोय. याचा फायदा जर आपण बघितला तर पंजाब मधल्या कृषी क्षेत्राला होणार आहे. एक पॉइंट नऊ मिलियन हेक्टर पडीक जमीन ही शेती योग्य होणार आहे किंवा ती ओलिताखाली येणार आहे आणि त्यामुळेच पंजाबचा या प्रकल्पाला पाठिंबा आहे. मात्र त्याच वेळी दुसरीकडे सिंध प्रांतातून या प्रकल्पाला विरोध का होतोय हे जाणून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तेवीस पर्यंत सिंध प्रांतात चाळीस टक्के पाणी टंचाई आहे, तर दुसऱ्या बाजूला पंजाबमध्ये म्हणजेच पाकिस्तानच्या पंजाबमध्ये पंधरा टक्के पाणी टंचाई आहे. म्हणजे पंधरा टक्के पाणी टंचाई कुठे आणि सिंध मधली चाळीस टक्के पाणी टंचाई कुठे हे तुम्ही आधी नीट लक्षात घ्या. तर काय होतंय तर आता हा जो काही प्रकल्प आहे तो पंजाबसाठी उभारला जातोय आणि त्यामध्ये सिंध प्रांताचं मोठं नुकसान आहे, कारण का सिंधकडचं पाणी हे पंजाबमध्ये वळवलं जाणार आहे आणि त्यामुळे सिंधमधल्या शेती क्षेत्राला त्याचा सर्वाधिक तोटा होणार आहे. याचा फायदा जरी पाकिस्तानमधल्या पंजाबला होत असला तरी दुसऱ्या बाजूला सिंध प्रांताला याचा जोरदार फटका बसणार आहे, कारण का सिंधमधील दोन पॉइंट पाच मिलियन एकर आंब्याची शेती आणि इतर शेती यामुळे खऱ्या अर्थानं पडीक होणार आहे किंवा त्या शेतीला नुकसान होणार आहे. पाकिस्तानचं जर आपण धोरण बघितलं तर या पाकिस्तानच्या धोरणामध्ये नेहमीच पाकिस्तान हा पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांताच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळेच कुठेतरी पंजाब आणि सिंध या दोनही प्रांतामध्ये भेदभावाचं वातावरण निर्माण झालंय आणि सिंधमधले नागरिक हे आता संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर ऑपरेशन सिंदूरमुळे बलुचिस्तान कुठेतरी बंडाच्या तयारीत आहे, दुसरीकडे चोलिस्तान प्रकल्पामुळे सिंध प्रांतातले नागरिक संतप्त झालेत, तर तिसऱ्या बाजूला पीओकेतला संघर्ष हा नेहमीच सुरू आहे आणि त्यात आता जर सिंध प्रांताच्या विरोधामुळे पाकिस्तान सरकारनं चोलिस्तान प्रकल्प मागे घेतला तर पंजाब प्रांतामध्ये सुद्धा आंदोलनं सुरू होतील, तिथं सुद्धा नागरिकांचा संताप होईल आणि त्यामुळेच पाकिस्तानचे चार तुकडे होणार. त्यातला पहिला तुकडा असेल बलुचिस्तान, दुसरा असेल सिंध, तिसरा असेल पीओके आणि चौथा असेल पंजाब. आणि त्यामुळेच आम्ही सुरुवातीला म्हटलं की पाकिस्तानचे आता चार तुकडे होणार आहेत. मात्र पाकिस्तानचं केंद्र सरकार सिंध प्रांतातल्या नागरिकांची नाराजी दूर करू शकणार का? पंजाब प्रांतासाठी काही वेगळं धोरण आणणार का? या सगळ्या गोष्टी आपण येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळतीलच. मात्र तत्पूर्वी पुन्हा एकदा जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती हव्या असणाऱ्या विषयांवरती तुम्ही ते विषय आम्हाला सुचवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.